सुप्रभात मैत्रिणींनो, आज आपण स्वीट कॉर्नचं सूप पाहूया. तर स्वीट कॉर्नचे थोडे दाणे मी मिक्सरला चांगले पेस्ट करून गाळून त्याचं हे ओरिजिनल शिजवून घेतले पाणी घालून. आणि हे थोडे स्वीट कॉर्न जे आहेत हे मी उकळून घेतले, जरा थोडेसे एक पाच मिनटं उकळून घेतले. आणि हे उकळून घ्यायचे आणि नंतर ह्यामध्ये गाळायचे, गाळून घ्यायचे. आणि आता हे ओरिजिनल केलं आहे, ह्याच्यामध्ये चवीला मीठ टाकायचं, मीठ टाकायचं, थोडी मिरपूड टाकायची, एक अर्धा चमचा मिरपूड टाकायची. आणि तुम्ही या ह्यामध्ये आता माझ्याकडं गाजर उपलब्ध आहे म्हणून मी गाजर टाकते. गाजर टाका, तुम्ही फरसबी घालू शकता, तुमच्याकडे जे काही अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. चवीला जरा साखर थोडीशी टाकायची. आणि हे जे कॉर्न कॉर्न आहेत आपण उकळून घेतलेले हे ह्यात टाकायचे. आणि हे टाकून घेतल्यानंतर हे थोडं शिजवून द्यायचं. शिजल्यानंतर यात आपण <clears throat> कोण बटर घालतं, मी घरचं लोणी आहे हे मी लोणी घालते. आणि अशा प्रमाणे शिजवून द्यायचं छानपैकी, म्हणजे असं पातळसर पण छान खायला चविष्ट आणि पौष्टिक. तर या मैत्रिणींनो सगळ्यांनी खायला प्यायला.